नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे हे 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर होते आणि या दौऱ्यादरम्यान त्यांच्या गाठीभेटी सोनिया गांधी, राहुल गांधी आणि इतर काँग्रेस नेते यांच्याशी प्रामुख्याने झाल्या आणि त्यासाठीच ते तिथे गेले होते. पण ज्यावेळेला या संदर्भातली वृत्त आपण पाहिली, बातम्या पाहिल्या वेगवेगळ्या वाहिन्यांवर, तेव्हा उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर, उद्धव ठाकरेच्या गाठीभेटी किंवा उद्धव ठाकरे भेटणार अशा पद्धतीने या बातम्या दाखवण्यात आल्या. जणू काही उद्धव ठाकरे यांचा दौरा जो आहे त्या दौऱ्यामध्ये या सगळ्या गाठीभेटी होणार आहेत आणि उद्धव ठाकरे खूप काहीतरी मोठी मागणी त्या ठिकाणी करणार आहेत, ती पूर्ण होणार आहे आणि जणू काही सोनिया गांधी, राहुल गांधी हे सगळे अगदी प्रतीक्षेत आहे, उद्धव ठाकरे कधी दिल्लीमध्ये येत आहेत, त्यांच्याशी कधी आपण भेटतोय आणि त्यातून सगळं विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळं ठरतंय, यासाठी जणू ते प्रतीक्षेत आहेत असं चित्र दाखवण्यात आलं. प्रत्यक्षामध्ये उद्धव ठाकरे जे दिल्लीला गेले त्याच्यामागचं कारण होतं ते उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद आता हवंय, कारण का ज्या वेळेला ते मुख्यमंत्री झाले त्यानंतर पूर्ण ते 5 वर्षांचा जो काळ आहे तो पूर्ण करू शकले नाहीत. 2.5 वर्षातच त्यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे. अर्थात ते पूर्णपणे बोलून दाखवत नसले तरी देखील ती इच्छा काही लपून राहिलेली नाही. मग अशा परिस्थितीत आता काँग्रेससमोर जर आपण हे गाऱ्हाणं मांडलं नाही तर आपल्याला मुख्यमंत्रीपद कसं मिळणार? ते मिळणं आवश्यक आहे आणि त्यासाठी या भेटीगाठी करायला पाहिजेत. कारण आजची परिस्थिती अशी आहे, उद्धव ठाकरे यांची, त्यांच्या पक्षाची अशी परिस्थिती झालेली आहे की आज सोनिया गांधी, राहुल गांधी हे मातोश्रीवर भेटायला येणार नाहीत. पूर्वीचा काळ वेगळा होता, ज्यावेळेला बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा बाळासाहेब ठाकरे हे कोणाला भेटायला जात नसत. उलट मोठमोठे नेते हे बाळासाहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीवर येत असत, तिथे त्यांच्या भेटीगाठी होत असत, तिथे चर्चा होत असत, राजकारणाविषयी बोललं जात असे. पण आता मात्र उद्धव ठाकरेंना वारंवार दिल्लीला जावं लागतं. भारतीय जनता पार्टीचे नेते गेले, एकनाथ शिंदे गेले, अजित पवार गेले, तर ते तिथे मुजरा करायला गेलेली आहेत अशा पद्धतीने म्हटलं जातं. मग आता उद्धव ठाकरे जे तिकडे गेलेले आहेत ते गाठीभेटी करायला गेलेले आहेत असं त्या ठिकाणी शब्दप्रयोग केला जातो. पण प्रत्यक्षामध्ये काँग्रेसची मदत आपल्याला लागणार आहे विधानसभेमध्ये सुद्धा, कारण ती मदत घेतली नाही तर आपण स्वबळावर काही निवडून येणं शक्य नाही हे उद्धव ठाकरेंना माहिती आहे. आणि याचं कारण लोकसभा निवडणुकीचे निकाल.
लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा उद्धव ठाकरेंच्या पक्षाने घेतल्या, 21-22 जागा, पण त्यांना प्रत्यक्षामध्ये 9 खासदारच निवडून आणता आली. फायदा मात्र काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस याचा झाला. त्यांना अगदी भरपूर फायदा यापासून घेता आला. म्हणजे उद्धव ठाकरेंना सोबत घेतल्याचा फायदा उद्धव ठाकरेंनाच झाला नाही, तर उलट काँग्रेस आणि राष्ट्रवादीला झाला. काँग्रेस तर पुनरुज्जीवित झाली महाराष्ट्रामध्ये. ज्यांचा एक खासदार होता ते आता त्यांचे खासदार जे ते 14-15 खासदार निवडून आले. ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आली. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये काँग्रेस आता उद्धव ठाकरेंना का म्हणून विचारेल? विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भलेही जागा वाटप ज्यावेळेला होईल त्या उद्धव ठाकरेंना आता सगळ्यात जास्त जागा देऊया आणि आपल्याला कमी जागा घेऊया असा काँग्रेस विचारच करणार नाही. त्या उद्धव ठाकरे भलेही आता लोकसभा निवडणुकीच्या वेळेला त्यांनी सर्वाधिक जागा मागून घेतल्या असला तरी विधानसभेमध्ये ती परिस्थिती असणार नाही आणि काँग्रेसलाही फरक पडत नाही उद्धव ठाकरे जर सोबत आले नाहीत तर. कारण उद्धव ठाकरे सोबत आले नाही तरी ते स्वतंत्रपणे निवडणुका लढवू शकतात. राष्ट्रीय स्तरावरही इंडिया आघाडी भलेही असलं तरी काँग्रेस हा आपला दबाव ठेवतच असते प्रत्येक ठिकाणी. तसाच दबाव ते महाराष्ट्रामध्ये सुद्धा ठेवतील. मग आता या जागा मिळवायच्या, मुख्यमंत्रीपद पण मिळवायचं, तर ते आता मातोश्रीवर बसून तर मिळणार नाही. सोनिया गांधी, राहुल गांधी मातोश्रीवर येतील आणि उद्धव ठाकरेंना म्हणतील की कृपया मुख्यमंत्रीपद घ्या किंवा आम्ही म्हणतो तर ह्या 120 जागा घ्या आणि लढवा, अशी तर परिस्थिती येणार नाहीये. त्यामुळेच उद्धव ठाकरेंना तिकडे दिल्लीला जावं लागलं आणि त्यांना भेटावं लागलं. याच संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आमदार अतुल भातखळकर यांनी अत्यंत परखड आणि खोचक असं वक्तव्य केलेलं आहे उद्धव ठाकरेंच्या संदर्भात की उद्धव ठाकरे तिकडे गेले, जवळपास 3 दिवसांचा दौरा होता, पण सोनिया गांधींना भेटण्यासाठी त्यांना 3 दिवस तिष्ठत राहावं लागलं, वाट बघत बसावी लागली. कधी एकदा सोनिया गांधींची भेट होते, कधी राहुल गांधींची भेट होते.
जनाब उद्धव ठाकरेंना दिल्लीत जाऊनही सोनिया गांधींच्या भेटीकरता 3 दिवस तिष्ठत राहावं लागलं. याच्यावरनच उद्धव ठाकरेंची काँग्रेसच्या लेखी किंमत शून्य आहे हे स्पष्ट होत आहे. राहुल गांधी भेटले ते सुद्धा खरगेंच्या घरी आणि तिकडे उद्धव ठाकरेंना क्रमांक 3 वर बसवून, कारण Maha Vikas Aghadi च्या निकालामध्ये महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आले तिसऱ्या नंबरवर आणि ते सुद्धा काँग्रेसच्या मतांवर. आणि त्यामुळेच मुख्यमंत्रीपद सोडा हो, आता महाविकास आघाडीमध्ये 100 जागा तरी मला द्या अशा प्रकारची याचना करण्याकरता स्वतःला स्वाभिमानी म्हणणारे उद्धव ठाकरे हे सोनिया गांधींच्या चरणी त्या ठिकाणी गेले होते.
कुठेही राहुल गांधी किंवा सोनिया गांधींकडून असं दिसलं नाही की बाबा ते आतुर आहेत भेटायला उद्धव ठाकरेंना, त्यामुळे पहिल्याच दिवशी भेट घेऊया त्यांची, तर तसं झालेलं दिसत नाही. त्यामुळे त्यांना तिष्ठत बसावं लागलं. त्यात राहुल गांधी जे आहेत ते सुद्धा स्वतःच्या बंगल्यावर भेटले असंही नाहीये. ते भेटले कुठे तर Malikarjun Kharge यांच्या घरी. आणि तिकडचंही जी बैठकीची स्थिती होती ती सुद्धा भातखळकर यांनी सांगितली आणि ती दिसते आपल्याला व्हिडिओमध्ये की उद्धव ठाकरे हे अगदी तिसऱ्या क्रमांकावर बसलेले आहेत. खरगे आणि राहुल गांधी बाजूबाजूला बसलेत, आदित्य ठाकरे एका कोपऱ्यात बसलेले आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे आपण पाहतो की जेव्हा नरेंद्र मोदींना भेटायला काही वेगळ्या पक्षाचे लोक येतात, परदेशातले काही पंतप्रधान येतात किंवा इतर कोणी दूतावासातले लोक येतात, त्यावेळेला मोदींच्या बाजूच्या खुर्चीवर बसलेले असतात आणि त्यातून त्यांची चर्चा होते, तो एक सन्मान दिला जातो. उद्धव ठाकरे मात्र एका कोपऱ्यात बसलेले आहेत, राहुल गांधींच्या बाजूला खरगे बसलेले आहेत आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंना तिसरा क्रमांक दिलेला आहे. ही टिप्पणी भातखळकर करतात. आणि तिसरा क्रमांक जो आहे तो त्यांनी का दिलेला आहे तर लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा तुमचा तिसरा क्रमांक झाला महाविकास आघाडीमध्ये विचार करायचा झाला तर. पहिला क्रमांक हा काँग्रेसचा आलेला आहे, दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि तिसरा क्रमांक उद्धव ठाकरेंचा आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना हा पहिला क्रमांक जागा वाटपाच्या वेळेला मिळणार नाहीये, तो पहिला क्रमांक काँग्रेसच घेणार आहे, दुसरा क्रमांक राष्ट्रवादी काँग्रेस घेईल. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद पाहिजे, पण ते देण्याची तयारी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आहे का, हा आता प्रश्न आहे. तेव्हा सत्तेमध्ये येण्यासाठी या दोघांनी उद्धव ठाकरेंना जवळ घेतलं, त्यांना कुरवाळलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही मुख्यमंत्री व्हा, आणि ते मुख्यमंत्री झाले. पण आता मात्र परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. तेव्हा उद्धव ठाकरे सर्वोत्तम मुख्यमंत्री मानले जात होते, तशी चर्चा वारंवार माध्यमांमध्ये होत होती. बेस्ट मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचा उल्लेख होत होता. मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना जास्त महत्त्व होतं. पण आता मात्र उद्धव ठाकरे हे तिसऱ्या क्रमांकावर घसरलेले आहेत आणि म्हणूनच त्या ठिकाणी बैठकीमध्ये राहुल गांधींशी बोलताना ते तिसऱ्या क्रमांकावर बसलेले दिसतात, ते त्यांच्या अगदी बाजूला बसलेले दिसत नाहीत आणि राहुल गांधींना त्याची गरज नाहीये.
त्या पहिल्या क्रमांकावरनं उद्धव ठाकरेंची तिसऱ्या क्रमांकावर घसरण झालेली आहे. हेच या दिल्ली दौऱ्याचं सार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.